केला का लाईव्ह तू? मला कोण सांगणार? चला, आवाज येतोय का चेक करा. येस, चला सुरू करूयात मग. बर बर बर, आला आवाज, आला आवाज. बर, माझा आवाज येतोय का? बर ठीक आहे. <laughs> माझं जन अपेक्षित आहे आता. ओके, चला. सर्वात पहिला मुद्दा, आज सेशन घेण्याचं कारण जे आहे तर ते असं काही नाही, खूप दिवस झालं भेटलं नव्हतं, बोललो नव्हतो. बरेच दिवस झाले होते, लेक्चर चालू होते कंटिन्युअसली, 7-7 8-8 तास लेक्चर चालू होते. त्यामुळे तुम्हाला मला कंटिन्युअसली या लाईव्ह किंवा युट्यूबवर मला भेटता नाही आलं. त्यामुळे ती एक खंत कायम राहील माझ्याकडे <laughs> की क्लासरूम मध्ये इतकी एनर्जी संपून जाते आणि त्यानंतर मग लाईव्ह यायचं म्हटलं की जरा थोडी एनर्जी राखून ठेवावी लागते. तर आता माझे क्लासरूमचे लेक्चर्स कमी झालेले आहेत, त्याच्यामुळे बऱ्याच दिवसांनी आणि इथून पुढे कंटिन्युअसली सातत्याने मी लाईव्ह येईल. ठीक आहे. सगळे बोलताय एक्झाम पुढे जाईल. हा, आता एक्झामचा मुद्दा आहे ना, तर तोच सर्वात पहिल्यांदा घेणार आहे की काय चाललंय. तर सर्वात पहिला मुद्दा काय दिसतंय? दिसतंय का स्क्रीनवर?
हा, जे काही प्रश्न आहे त्याचे उत्तर सध्या नाही असे आहे, राईट. आता बघा, मी काल क्लासरूम मध्ये सुद्धा सांगितलं, आपली काल टेस्ट सिरीजची रविवारी, दर रविवारी आपली टेस्ट सिरीज चालू आहे आणि त्या टेस्ट सिरीज मध्ये पण लोकांना हेच सांगितलं की आयोगाने काहीतरी विचार करून 28 तारीख एप्रिल दिलेली असावी आणि याच्यानंतर जर आयोग बदलत असेल तर निश्चितपणे आयोगच कदाचित आपल्या कामाप्रती एवढा सिरियस नाहीये असं आपण म्हणू शकतो. परंतु जेव्हा होईल तेव्हा होईल. परंतु मला असं वाटतं की आता आपण त्याच्याबद्दल जास्त बोलायची गरज नाही. आता खूप सारे विचार वेगवेगळे येतात, तसं बघायला गेलं तर तुम्हाला जर अंदाज असेल तर तुमच्याकडे खूप सारे टेलिग्राम चॅनल आहेत आणि खूप सारे मित्राचे मित्र, भावाचा मित्र, मित्राचा भाऊ असे कुठेतरी आयोगामध्ये काम करायला असतात किंवा आयोगात एवढा स्टाफ पण नसेल कदाचित की जेवढे <laughs> मित्राचे मित्र असतात, ठीक आहे. तर इकडून जे काही येईल ना तर त्याच्यामुळे आपल्याला काय होतंय हे लक्षात घ्या, आपल्याला त्याचा इम्पॅक्ट आपल्या अभ्यासावर होतोय, राईट. त्याच्यामुळे मला फार वाटतं की आता सध्या आपण त्या गोष्टींना जास्त वेळ देणं अपेक्षित नाहीये. त्यामुळे आता सध्या जो माझा मुद्दा आहे नाही, त्याचं रिझन काय सांगतो, हे जे डिस्कशन मध्ये कोण आहे सांगतो, कोण आहे डिस्कशन मध्ये एक्झाम पुढे जाईल की नाही, तर कदाचित राग पण येईल लोकांना की नाही सर आम्ही तर असं नाहीये, तर अभ्यास कमी झालेला आहे, राईट ना, काय अभ्यास कमी झालेला आहे आणि आता आम्हाला पाहिजे आहे की एक्झाम पुढे जावी, इच्छा, इच्छा आलं लक्षात. काही लोकांची काय आता इच्छा आहे एक्झाम पुढे जावी म्हणून, तर ते लोक बाकीच्या लोकांना आता अभ्यास करून देणार नाहीये की आपली एक्झाम पुढे गेली ना लय भारी मजा येईल, राईट. तर ती मजा नको आता सध्या विचार करायचा नाहीये. बघा, जाणार असेल तर नोटिफिकेशन आयोग देईल, त्यावेळी आपण निष्कर्ष काढू, परंतु तोपर्यंत कृपया आपण एक्झाम पुढे जाईल का याचा विचार करायचा नाही, राईट. जे मी क्लासमध्ये सांगत असतो की काय रोहित शर्माचं वाक्य आहे किंवा क्लासमध्ये वारंवार मी सांगत असतो, कंट्रोल the controllable. तुमच्या हातात काय आहे आणि तुम्ही काय कंट्रोल करू शकता. तर मला असं वाटतं की माझे रिव्हिजन चालू आहे आणि ते रिव्हिजन मी कंट्रोल करू शकतो, राईट. इथपर्यंत जर मी पोहोचलोय, ठीक आहे, तर मला पर्टिक्युलरली तुमच्या सर्व जे की आपले स्टेपअपशी जुडलेले सर्व लोक आहेत तर त्या सर्वांनी कृपया अभ्यास आता सुरू ठेवावा. आयोग काय करेल, समजा उद्या नोटिफिकेशन येईल, परवा नोटिफिकेशन येईल, याच्यामध्ये तुम्ही किती दिवस वाया घालवणार आहात? तुमच्या हातात काहीच नाहीये. ज्यावेळेस येईल नोटिफिकेशन तेव्हा परत लाईव्ह मी येईल, ठीक आहे. परंतु आता आपण असा विचार करायचा नाही, आपण 28 तारखेच्या एक्झामचं प्रिपरेशन करत आहोत, ठीक आहे. गेम चेंजर काय आहे? गेम चेंजर आमची टेस्ट सिरीज जगात भारी हो आहेच. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, बरं ठीक आहे. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत आपण नंतर येऊया. तर सर्वात पहिला प्रश्न जर झालाय ना, तर हा मुद्दा होपफुली क्लिअर झाला असावा की याच्यावर आता आपण डिस्कशन करायचं नाही आणि यांच्या बरोबर म्हणजे हे जे लोक डिस्कशन करणार असतील ना त्यांच्यापासून दूर राहा. लक्षात घ्या, ज्या लोकांना अजून परिस्थितीचं गांभीर्य नाही त्यांच्यासाठी सांगतो, 2022 राज्यसेवा मुख्य परीक्षा पुढे जाईल म्हणून लोकांनी मोठ्या प्रमाणात नुकसान करून घेतलेलं आहे आणि 10-10, 15-15, 20-20 मार्कांनी पोस्ट राहिली आणि पॉलिटीला रिव्हिजन राहून गेली सर, इकॉनॉमिक्सला रिव्हिजन राहून गेली आणि टेलिग्राम चॅनलवर बघत होतो. मी टेलिग्राम चॅनलला दोष देत नाहीये, फक्त अपडेट्स आम्ही तिथे बघत होतो आणि आणखीन काही गोष्टी बघत होतो आणि आम्ही वाट बघत होतो एक्झाम कधी पुढे जाईल आणि ते फायनली झाली नाही आणि आम्ही एक्झाम द्यायला गेलो आणि रिव्हिजन झालेली नव्हती आणि नुकसान झालं, लिस्टमध्ये नाव नाही. असे नंतर पस्तावा करणारे लोक आहेत. कळालं का? मला वाटतं की आपण कृपया पस्तावा करायचा आहे का की रिव्हिजन करायचं आहे याच्यावर भर द्या. कळालं? राईट. रिव्हिजन किती करावी मनोज, मी आलो त्या मुद्द्यावर आलोय. ठीक आहे. आता याच्यानंतर कृपया एक्झाम होईल का नाही होणार किंवा याच्यावर आपण डिस्कशन करायचं नाहीये. ठीक आहे, चालेल. चला, उद्या आपण या प्लॅटफॉर्मवर सुद्धा भेटणार आहोत. वास्तव कट्ट्यावर ज्या लोकांनी माझी जुनी मुलाखत बघितली त्यांनी छान छान सांगितलं की सर छान वाटलं वास्तव कट्ट्यावर तुम्ही डिटेल काही गोष्टी सांगितल्या. तर वास्तव कट्टा म्हणजे अरंग फाउंडेशन आणि वास्तव कट्टा यांच्या अनुषंगाने उद्या 19 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता ही ऑनलाईन पण आहे आणि ऑफलाईन आहे. ऑफलाईन वाल्यांसाठी SM Joshi socialist foundation म्हणजे आपली स्टेपअपची अकॅडमी आहे, आपलं स्टेपअपचं जे ऑफिस आहे तिथपासून पुढे पत्रकार भवन आहे, त्याच्या शेजारी ही हॉल आहे SM Joshi socialist फाउंडेशनचा, तिथे आपण जमणार आहोत. त्या लोकांना शक्य आहे त्यांनी या, अदरवाईज ज्या लोकांना शक्य नाहीये त्यांनी ऑनलाईन सुद्धा जॉईन होऊ शकता. एक पुढच्या काही दिवसामध्ये काय करायचं असं ते नियोजन असणार आहे. ठीक आहे, ओके. चला मग आता आपण मी जे 2-3 मुद्द्यावर आलोय तुम्हाला घेऊन, तर इथपर्यंत हे 3 मुद्दे मला असं वाटतं की तुम्हाला विचारायला पाहिजे मी. आणि याच्यानंतर मग तुम्ही जे काही चालू आहे ते चालू ठेवा, आपण इथून पुढे कंटिन्युअसली भेटत राहू. एक 10-15 दिवसानंतर मी या विषयावर आपण लाईव्ह करत राहू. ठीक आहे, त्यामुळे आता मी खूप जास्त अपेक्षित नाहीये गोष्टी बोलणं, जस्ट मला तुम्हाला खूप दिवस झाले भेटलो नव्हतो, लाईव्ह आलो नव्हतो आणि युट्यूबला माझा कोणता व्हिडिओ पडलेला नाहीये, <laughs> त्यामुळे मला असं वाटलं की मला थोडं वाईट वाटलं आणि आपण यावं, तुमच्याशी बोलावं, ही ती भूमिका आजची आहे. ठीक आहे, चला आतापर्यंत कुठे पोहोचलोय तर माझं काय म्हणणं आहे तर आता आपण पोहोचलो आहोत साधारणपणे असं म्हणूयात की जे मेजर 5-6 विषय आपण जर पकडले, 5-6 मी करंट कॉमन पकडतोय, करंट कॉमन पकडतोय. समजा आत्ताच्या स्टेजला मी पॉलिटी कंप्लीट झालाय सर, इकॉनॉमिक्स कंप्लीट झालाय, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटला वगैरे पर्यावरण कंप्लीट झालेलं आहे, त्याच्यानंतर समजा जॉग्रफी झालेला आहे आणि आता सायन्स चालू आहे आणि होण्यात हिस्ट्री आहे. आलं लक्षात, राईट? मी प्रायोरिटी या पद्धतीने दिलेली आहे. तुम्ही जर माझे जुने जरी व्हिडिओ बघितले तरी पण तुम्हाला लक्षात येईल माझी प्रायोरिटी अशी का आहे. ठीक आहे, तर मला माझी प्रायोरिटी अशी देण्यामागे रिझन काय, मला माहिती माझ्या पूर्व परीक्षेमध्ये माझा जो स्ट्रॉंग पॉईंट आहे तो पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे आणि इकॉलॉजी आहे, पर्यावरण आपण त्याला म्हणूया. या तीन विषयावर माझा भर आहे, त्यामुळे मी ते सुरुवातीपासून लोकांना सांगत होतो की याच्यावर भर द्या. तुमचे स्ट्रॉंग पॉईंट काही लोक म्हणतील बेसिक सायन्स आहे, तर त्यांनी ते त्या पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे लिस्ट प्रायोरिटीचा एखादा विषय अजून कंप्लीट बाकी आहे असे काही लोक असू शकतात, किंवा त्याला हातभार चालू आहे, म्हणजे इथपर्यंत कंप्लीट झालाय आणि आता आम्ही हिस्ट्रीला फोकस केलाय, किंवा हिस्ट्री कंप्लीट झालाय आणि आता आम्ही सायन्सला फोकस केलेला आहे. अशा पद्धतीने म्हणजे आपण जर टार्गेट ठेवलं होतं की 25 किंवा 30 तारखेपर्यंत सर्व गोष्टी वर्कआउट करायचं, तर त्या फेजमध्ये नवीन लोकांसाठी सांगतो मी, नवीन लोकांसाठी आपण आतापर्यंत या फेजमध्ये असायला पाहिजे होतं. आणि जे लोक जुने आहेत तर ते ऑलरेडी एखाद्या महिन्यापूर्वीच रिव्हिजन मोडला गेलेले असतील. ठीक आहे, किंवा जे लोक टेस्ट सिरीजला फोकस करताय त्या म्हणजे आपल्या ज्या राज्यसेवेच्या टेस्ट सिरीज चालू आहे त्या टेस्ट सिरीज मध्ये सुद्धा जेव्हा लोक फोकस करत असतील तर ते लोकांनी जे पहिल्यापासून रिव्हिजन करून एक्झाम देत आहेत सब्जेक्ट वाईज, आणि आता कॉम्प्रिहेन्सिव्ह राऊंड सुरू झालेला आहे, त्यामुळे त्या लोकांसाठी हे रिव्हिजन काइंड ऑफ रिव्हिजन आहे. जे लोक नवीन आहेत, नव्याने एक्झाम प्रिपरेशन चालू केलं होतं आणि आता आमचा एखादा विषय बाकी आहे तर चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. फक्त आपण जेव्हा अभ्यास करतो त्यावेळी हे लक्षात घ्यायचंय की आपण अभ्यास करत, म्हणून मी दुसरा मुद्दा लिहिला की बाबा काय चालू आहे रे, तर अभ्यास चालू आहे की नक्की. तर अभ्यासामध्ये जो पहिला मुद्दा आम्ही म्हटलो किंवा कधी पण फोकस करताना पहिला मुद्दा जो म्हणतो की तुम्ही सिलेबस कव्हर करत आहात, राईट ना, अभ्यासक्रम सिलेबस कव्हर करत आहात आणि त्याच्यानंतर आपण सिलेबस बरोबर आपले प्रिव्हियस इयरचे त्या टॉपिकचे क्वेश्चन पेपर तुम्ही बघितलेले आहे, राईट. सिलेबस बरोबर PYQ धरून चालायचे आहेत आणि याच्यानंतर जो अभ्यास झाल्यानंतर सर्वात महत्वाची काय आहे, अभ्यास झाला की नाही याच्या अगोदर काय करायची आहे, टेस्ट जॉईन करायची आहे, राईट ना. टेस्ट सिरीज क्लासमध्ये टेस्ट पेपर द्या. मग हे आपला आता स्टेपअपच्या टेस्ट सिरीजचे ऍडमिशन फुल झालेत, आता जागा नाहीये त्यामुळे आपण बंद केलेत. पण जे कोणी बाकीचे कुठे क्लासरूम मध्ये टेस्ट देण्याचा तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळाली तर ती कंप्लीट ग्रॅब करा, कारण की ऑफलाईन पेपर देणं आणि क्लासरूम मध्ये बसून त्यातल्या त्यात पर्टिक्युलरली एक्झाम हॉलमध्ये जशी वातावरण निर्मिती असते तसं वातावरण निर्मिती जिथे असेल तिथे तुम्ही जाऊन पेपर देणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं असणार आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला मेंटल ॲबिलिटी तयार करायची आहे. लक्षात घ्या, किती रिव्हिजन असायला पाहिजे सर, हा एक कॉमन प्रश्न विचारला जातो, राईट.
चेतन पाटील, मेनचा कट ऑफ सांगतो बाबा तवा. आता आपण जो मुद्दा मला पर्टिक्युलरली जो सांगायचा आहे बघा, प्रायोरिटीचा मुद्दा तो जो सांगितला मी की बाबा ही प्रायोरिटी माझी ऑलरेडी पहिल्यापासून आहे, ठीक आहे. मुद्दा जो मला पर्टिक्युलरली ऍड करावासा वाटतो की या पुढे मी जेव्हा माझी रिव्हिजन करणार आहे तर ती किती वेळा झाली पाहिजे असा एक साधारणपणे कॉमन प्रश्न असतो. तर मला असं वाटतं की एक 2 किंवा 3 मिनिमम रिव्हिजन पर्यंत तुम्ही पोहोचायला पाहिजे. म्हणजे आता माझं मार्च एंड पर्यंत वाचून झालं छानपैकी, आता मी पुढच्या काही दिवसांमध्ये रिव्हिजन करत असताना आपली प्रायोरिटी काय आहे तर त्या विषयांना अगोदर छानपैकी देणार. कारण की लक्षात घ्या, मला काय वाटतं की जो सोपा विषय जातो ना तर तिथे आउट ऑफ मार्क्स आले पाहिजे. म्हणजे पॉलिटी सारख्या विषयाला जर मला सोपा वाटतोय तर मला सोपा वाटतोय तर मी 14-15 14-15 जाण्याचा प्रयत्न करेल. कालच्या पेपरमध्ये टेस्ट सिरीजचा जो पेपर होता त्याच्यामध्ये पण अनेक लोकांना 13, 14, 15 ची रेंज मिळालेली आहे. याचा अर्थ त्यांनी अभ्यास केलाय, त्यांनी रिव्हिजन केले आणि मग टेस्टला आलेले आहेत आणि त्या केसमध्ये तेवढे मार्क्स मिळणं आउटस्टँडिंग आहे, राईट. मग अशा पद्धतीने तुम्ही एकेका विषयावर तुम्ही काय करायला पाहिजे, कम्फर्ट झोन मिळवायला पाहिजे किंवा एक स्ट्रॉंग आपण त्याला म्हणूयात की बिलीफ अशी एखाद्या विषयामध्ये दोन विषयामध्ये आली ना की आपण आउट ऑफ जाऊ शकतो, तर मग त्याच्यामुळे 100% फायदा होईल. मला असं वाटतं की 2 ते 3 रिव्हिजन, 2 ते 3 रिव्हिजन तुमच्या मस्ट आहेत. मग ते 2 ते 3 रिव्हिजन मध्ये कसं करताय ते त्याच्यावर पण आहे. फक्त रिव्हिजन करताना तुम्ही वाचतच चालले का नाही, तर मग मी जे सांगतो किंवा वहीमध्ये जे काही लिहिलेलं आहे नोट्स मध्ये त्याच्यावर हात ठेवा आणि रिकॉल करायचा प्रयत्न करा. किती गोष्टी रिकॉल होत आहे त्याच्यावर तुमची रिव्हिजन किती स्ट्रॉंग आहे, किती पक्की आहे, आणि जेवढे जास्त तुमच्या नंबर ऑफ रिव्हिजन वाढत जातील तेवढा रिव्हिजनचा कालावधी सुद्धा कमी होत जातो, लक्षात घ्यायचं, ठीक आहे. कारण की आपण जेव्हा प्रिपरेशन करतो तेव्हा हे कायम लक्षात घ्या, आपला अभ्यास हा पर्टिक्युलर आहे, चौकटीचा भाग आहे. आलं लक्षात, ती चौकट बनवलेली आहे, त्या चौकटीच्या पलीकडे क्वेश्चन येणार आहे का, तर एक्झाम हॉलमध्ये किंवा क्लासरूम मध्ये जेव्हा मी अभ्यास करून घेतो किंवा शिकवतो मुलांना त्यावेळी पहिला प्रश्न असतो की आपण अभ्यास केलेल्या पैकी सर्व प्रश्न येणार आहेत का, मग लोक म्हणतात हो, मग मी म्हणतो नाही. आलं लक्षात, राईट. म्हणजे काय, तर रिझन काय आहे की आपण एक ही 10वी 12वीची एक्झाम देत नाही, ही स्पर्धा परीक्षा आहे अधिकारी होण्याची, आणि त्यावेळी तुम्हाला माहितीच्या पलीकडे प्रश्न आल्यानंतर तुम्ही कसं बिहेव करता हे फार जास्त महत्वाचं आहे. आता हॅरेसमेंट बॅच चालू आहे माझी, त्या हॅरेसमेंट बॅच मध्ये मी एक टेस्ट घेतली किंवा कंबाईनच्या बॅच मध्ये पण तीच टेस्ट घेतली होती. तर त्या टेस्टमध्ये मी सांगितलं की हा संसद टॉपिक करायचा नाहीये आणि त्याच्यावर टेस्ट विचारले, क्वेश्चन विचारले जाणार नाही, आणि एक्झाम मध्ये मुद्दाम ते क्वेश्चन टाकले आणि मग एक्झाम हॉलमध्ये लोकांचं पॅनिक बटन प्रेस झालं, कारण की असं काही तुम्ही सांगितलंच नव्हतं प्रिपेअर करायला आणि मग एक्झाम मध्ये क्वेश्चन आला तर आम्ही काय करायचं, राईट ना. तर मग तीच तयारी आहे वारंवार तशा पद्धतीतून जाण्याची. त्यामुळे लक्षात घ्या, आपण जो अभ्यास करणार तो 100% सगळे बरोबर येतील असं नाही, परंतु आपण जेवढं प्रिपरेशन करणार त्यातून चुकणार नाही. This should be the आपली प्रायोरिटी असायला पाहिजे, ठीक आहे.
मग आता या केसमध्ये रिव्हिजन किती करायचा ते 2 ते 3 पर्यंत कंप्लीट 3 पर्यंत जायचा प्रयत्न करा. टेस्ट पेपर सोडवा, नक्की सोडवा, कंपल्सरी आहे. टेस्ट पेपर सोडवणं आहे ना, मला फार वाटतं की तुम्ही अभ्यास पूर्ण एक करणं वेगळीकडे, म्हणजे मी 2 वर्ष झालं खूप चांगला अभ्यास केला आणि एक्झाम हॉलमध्ये पोहोचूपर्यंत मला एक्झाम मध्ये काय म्हणतो आपण त्याला, प्रेशर हँडल करायचं कसं, क्वेश्चन रीड कसा करायचा, समजून कसा घ्यायचा, त्याच्यानंतर त्याला ऑप्शन मधून इलिमिनेट कसं करायचं, अशा वेगवेगळ्या अँगलने जेव्हा मला विचार करायला वाव मिळालेलाच नाहीये किंवा अगोदर पेपरच सॉल्व्ह केलेला नाहीये, तेव्हा एक्झाम हॉलमध्ये जाऊन प्रयोग होतात आणि ते प्रयोग करायचे असतील ना ते अगोदर करायचे असतात, ते टेस्ट सिरीज मध्ये करायचे असतात, ठीक आहे ना. त्यामुळे आपली प्रायोरिटी त्या टेस्ट सिरीज मधल्या प्रयोगांना जास्तीत जास्त तुम्ही तेवढे सिरियसली सॉल्व्ह करा. आता बरेच लोक माझ्याकडे येत आहे किंवा रिव्हिजन कशी करू, पॉलिटीचा अभ्यास खूप चांगला झालाय, इकॉनॉमिक्सचा झालाय किंवा इकॉलॉजीचा झालाय किंवा सायन्सचा झालाय, जॉग्राफीचा झालाय, हिस्ट्रीचा झालाय, अशा वेगवेगळ्या अँगलने लोक येतात. मग अशा केसमध्ये जर तुम्ही रिव्हिजन करणार असाल, बघा मी म्हणतो ना जेव्हा टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची तेव्हा फक्त स्टेपअपची सॉल्व्ह करा असं नाही, तुम्हाला पुण्यातल्या झेरॉक्स सेंटरवर अनेक वेगवेगळ्या अकॅडमीचे क्लासेसचे टेस्ट पेपर मिळतात, तर ते टेस्ट पेपर घ्या रॅन्डम. मला वाटतं माझा पॉलिटी झालाय, पॉलिटीचे 15 क्वेश्चन सॉल्व्ह करा. मला वाटतं माझं इकॉनॉमिक्स झालाय, इकॉनॉमिक्सचे 15 क्वेश्चन सॉल्व्ह करा आणि त्यातून बघा की बाबा कसा वेगवेगळ्या एक मला माहिती मिळते किंवा कोणता क्वेश्चन चुकतोय, कुठे मला वर्कआउट करायचंय, कुठे जास्त एफर्ट घ्यायचंय, या अँगलने मला विचार करावा लागणार आहे. ठीक आहे, राईट. तर मला असं वाटतं की हे 3 मुद्द्यांपर्यंत मला तुम्हाला बोलायचं होतं. एक सगळ्यात पहिला मुद्दा होता जो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता की एक्झाम पुढे जाईल का, ज्यांची इच्छा आहे ना त्याच्यासाठी जाईल, परंतु ज्यांना वाटतं ना की वेळेवर व्हावी त्यांनी गप अभ्यास करा. आलं लक्षात? तेव्हा आता याच्यावर जास्त काही बोलायला नको. ज्यांची इच्छा आहे ना एक्झाम पुढे जावी त्यांना जाऊ द्या, म्हणजे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करा, तुमचं नियोजन तुमच्या पद्धतीने करा. पण माझी इच्छा नाहीये एक्झाम पुढे जाण्याची, कारण की माझा अभ्यास सिन्सिअरली चालू आहे, मला काही जास्त वेळेची गरज नाही, उरलेल्या वेळामध्ये मी छानपैकी वर्कआउट करू शकेल. जर एक्झाम पुढे गेली तर काय करायचं ते परत नंतर ठरवू, तो सगळ्यांचा प्रॉब्लेम असणार आहे, आपल्या एकट्याचा नाही. त्यामुळे आता मी 2022च्या मेन्स वेळी ते पण सांगितलं होतं, तेव्हाही ओरडू ओरडू सांगितलं होतं जाणार नाही, आत्ताही सांगतो जाणार नाही, राईट. मग असंच होईल का? गॉड नोज. परंतु आपल्या हातात काय आहे का? ते विद्यार्थी म्हणून माझ्या हातात काय आहे? अभ्यास करणं. मग ते मी करतोय का? मी माझ्या भूमिकेला न्याय देतोय का? That is important. आलं लक्षात? राईट. आणि मग जर तुम्ही तुमच्या भूमिकेला न्याय देत नसाल तर तुम्ही तुम्हाला स्वतःला फसवत आहात. आलं लक्षात? राईट. मग आपण इथं कोणाला फसवण्यासाठी आलेलं नाहीये, एवढं नक्की आहे. ठीक आहे, राईट. चला, दुसरा मुद्दा होता जो की रिव्हिजन का कुठपर्यंत पोहोचले, तर एखादा विषय नवीन लोकांचा आता राहिला असेल पुढच्या 15 एक दिवसामध्ये कव्हर करायचा, तो विषय कव्हर करा आणि मग एप्रिल पूर्ण तुमच्या रिव्हिजनसाठी आहे. जे लोक दुसऱ्या अटेम्प्टची तयारी करताय किंवा दुसरा आणि तिसरा अटेम्प्ट आहे त्या लोकांच्या ऑलरेडी रिव्हिजन मोडमध्ये ते लोक असणार आहे.
अभ्यास चालू आहे का हे विचारणं रिझन काय, अभ्यास का झाला आहे, नोट्स काढलेला आहेत, PYQ बघितलेला आहेत आणि क्लासरूम मध्ये तुम्ही टेस्ट देत आहात, राईट. मी क्लासरूम मध्ये वारंवार सांगेल, कारण की ते वातावरण नुमवीला जे लोक आहेत किंवा भावे स्कूलला आहेत किंवा जे आकृती संकुलला बसताय किंवा जे लोक गुरुकुलला बसतात, या सर्वांना माहिती आहे की आपण कशा पद्धतीने वातावरण निर्मिती करतो क्लासरूम मध्ये आणि ते कशा पद्धतीने तुम्ही 2 तास कंप्लीट बसायचंच आहे, राईट. आणि तो स्ट्रेस वेगळा आहे परत, राईट. पेपर कव्हर झाला आहे, 15 मिनिट राहिले, जो जाऊन देत नाही बाहेर, नाही जाऊन दिलं जाणार, कारण की एक्झाम हॉलमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने जायला पाहिजे त्याची पूर्ण तयारी आम्ही करून घेतोय, कळालं का, राईट. त्यामुळे जे लोक टेस्ट देत असतील त्यांना अंदाज आहे की आपण कशा पद्धतीने आणि क्वेश्चन पेपरची क्वालिटी, दर्जा किंवा ते अगदी तुम्हाला फील येण्यापासून म्हणजे प्रिंट करून आणतो आपण, या सगळ्या गोष्टी मायन्यूट लेवलला आम्ही चेक करतोय, जेणेकरून तुम्हाला लक्ष 100% आयोगाचा फील यावा आणि त्या पद्धतीने तुमचं प्रिपरेशन व्हावं. पेपर नक्की सॉल्व्ह करा. किती अभ्यास करायचा तर मॅक्झिमम वेळ करा, दुसरं काहीच काम नाही आपल्याला. 10 तास करू की 14 तास करू, तर 15 तास केला तरी काही प्रॉब्लेम नाही, राईट. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो लास्ट सांगणार आहे आणि त्यानंतर मी तुमच्या काही क्वेश्चन्स घेईल, ठीक आहे. एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आता साधारणपणे तुम्ही 18 तारीख आहे आणि 40 दिवस इथून पुढे विचार केला तर मला फार वाटतं की तुमचा म्हणजे कंटेंट झालेला आहे, रिव्हिजन झालेली आहे. तर ज्यांना वाटतं ना की आपण छानपैकी म्हणजे दुसरा अटेम्प्ट देतोय मी, तिसरा अटेम्प्ट देतोय आणि आता मला वाटतं की कम्फर्ट झोन मध्ये आहे, पहिल्यापेक्षा छान अभ्यास झालेला आहे, तर त्यांनी काय करायचं, कम्प्लीट 8 तास झोप घ्यायला सुरुवात करायची. जे लोक नवीन आहेत त्यांना वाटतं की सर अजून वेळ बाकी आहे, अजून मला असं वाटतं की थोडंसं अजून प्रिपरेशन करावं, तर त्यांनी 6 ते 7 तास झोप घेतली तरी हरकत नाही. परंतु ज्यांना वाटतं की हा ठीक आहे, त्यांनी 8 तास झोप घ्या. परंतु 1 एप्रिल नंतर कोणीही मुलगा किंवा मुलगी जेव्हा अभ्यास करणारा व्यक्ती 8 तासापेक्षा कमी झोपणार नाही. कंपल्सरी 8 तास, 1 एप्रिल पासून पुढे कंपल्सरी 8 तास, कारण की वाचलेलं खूप आहे, आता प्रोसेस व्हायला वेळ लागायला पाहिजे. त्यामुळे डोकं शांत राहणं महत्वाचं. एक वर्ष काय केलं त्याच्यापेक्षा 2 तास एक्झाम हॉलमध्ये काय करणार आहात ते जास्त महत्वाचं आहे. आणि त्यामुळे कृपया लक्षात घ्या, आपण अभ्यास करत असताना ह्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात तर त्या सगळ्यात महत्वाच्या असतील. अनेक लोक रात्री उशिरापर्यंत जागे असतात, 12, 1, 2, 3 वाजेपर्यंत, आणि कौतुकाने सांगतात. त्यांच्यासाठी कृपया लक्षात घ्या, 12च्या अगोदर झोपायचा प्रयत्न करा, राईट ना. एखाद्याचा बर्थडे मिस झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु अगोदर कंप्लीट झोपा, जेणेकरून तुम्ही वेळेवर उठणार आहात, रुटीन आपलं प्रॉपर शेड्यूल होणार आहे, ठीक आहे, राईट. तर मला जे सांगायचं होतं झोपेचा मुद्दा लक्षात घ्या. मी पुढच्या जेव्हा नवीन नेक्स्ट सेशन घेईल त्यावेळी मी हा मुद्दा परत वारंवार सांगेल. जे एक्झाम द्यायची, लक्षात आलं ना, आता प्रश्न नाही विचारायचा एक्झाम जाईल का पुढे. ज्यांची इच्छा आहे ना त्यांनी जाऊ द्या, पण तुमची इच्छा आहे का, तुम्हाला वाटतं नाही आता आपला अभ्यास चालू आहे चांगला आणि व्यवस्थित होऊ द्या 28 तारखेला तर होईल, ओके, ठीक आहे.
चला आदित्य, काल तुम्हाला प्रत्यक्षात पाहिलं, खूप बोलायचं झालं होतं पण पेपर सोडत होतो म्हणून बोललो नाही. Aditya thank you very much, भेटूयात आपण लवकरच. नोट्स ऐवजी बुक मधून रिव्हिजन केले चालेल का? मनोज, नोट्स असतील तर नोट्स मधून रिव्हिजन करा. बुक्स अजून नोट्स लिहिलेल्या नसतील तर मग बुक्सच तुम्हाला वाचवणार आहेत. तर नोट्स असतील स्वतःच्या हँड रिटर्न तर त्याच्यातूनच रिव्हिजन करा, त्यातून आला तर क्वेश्चन चुकला नाही पाहिजे, एवढी आपली प्रायोरिटी असायला पाहिजे. त्याच्यानंतर पॉलिटी रिव्हिजन बॅच येईल का? ओंकार, मी आता सांगू नाही शकत, थोडंसं मी HRD polity part 2 चे पुस्तक अपडेट करायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे मी आता कमिट नाही करत, परंतु मी प्रयत्न करेल. मागच्या वेळी घेतलेली नव्हती, परंतु मी यावेळी प्रयत्न करेल. आपली इकॉनॉमिक्सच्या सरांची बॅच आहे, राईट, इकॉनॉमिक्सच्या सरांची बॅच आहे, पुढच्या काही दिवसामध्ये त्याची शेड्यूल तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल. वन डे सेशन आहे. मागच्या वेळी ज्यांनी इकॉनॉमिक्सच्या बॅचचं सेशन केलं त्यांचे जवळपास 14 क्वेश्चन बरोबर आलेले आहेत, कारण की मागचा पेपर पण सोपा होता आणि क्लासमध्ये सरांनी जे सांगितलं की हे रिस्क घ्या, हे सोडून द्या, हे वर्कआउट करूयात, हे कसं पाठ करायचं ते सांगितलं आणि त्या पद्धतीने त्याचा फायदा झाला होता. त्यामुळे ज्या लोकांनी ही बॅच केलेली नाही अजून त्यांना वन डेची रिव्हिजन बॅच बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे इकॉनॉमिक्सचे मार्क्स वाढवण्यासाठी, ती ऑनलाईन सुद्धा उपलब्ध असेल, काळजी नसावी. त्यानंतर एक दिवस बरोबर पॉलिटीच्या रिव्हिजनचा प्लॅन करतोय, बरं चला चला तुम्ही म्हणताय म्हणून मी प्लॅन करेल. ऑप्शन एलिमिनेट कसे करायचे त्यासाठी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करावी लागेल, बघून घ्या. 23च्या मेनचा कट ऑफ किती लागेल? चेतन पाटील, मला असं वाटतं की कट ऑफ बद्दल तुम्ही मागचे व्हिडिओ बघून घ्या, मी प्रेडिक्शन करत नाही, मला येतच नाही प्रेडिक्शन करायला, आलं लक्षात. त्याच्यामुळे किती लागेल तर मागच्या वेळेसपेक्षा कमी लागेल असा अंदाज आहे की मागच्या वेळेसपेक्षा ज्यांचे मार्क जेवढे आहेत त्याच्यापेक्षा सरासरी 30 मार्काची घट झालेली आहे. किती मार्काची? 30 मार्काची घट झालेली. मग 30 मार्काची जर घट झाली असेल याचा अर्थ मेरिट सुद्धा तेवढं कमी लागेल किंवा मग जागांची संख्या बघता थोडंसं त्यापेक्षा जास्त लागेल. म्हणजे कशापेक्षा 200 किंवा 487 488 जे लागलं होतं त्याच्यापेक्षा 30 मार्क एक्झॅक्ट कमी असं नाही, परंतु त्या दरम्यान कुठेतरी असायला पाहिजे, राईट. ठीक आहे. करंट अफेअरचे जुने लेक्चर बघा, मी करंट अफेअर बद्दल सांगितलं तुम्हाला काय करायचं म्हणून कसं करायचं. टेस्ट सिरीज जगात भारी, thank you very much. त्यानंतर एन्व्हायरमेंट आणि इकॉलॉजीसाठी थोडे सांगा. एन्व्हायरमेंट आणि इकॉलॉजीचं बघा, मार्केटमध्ये जे काही बेस्ट ऑफ the best पुस्तक आहेत त्यातलं कोणतंही एक निवडा आणि त्याच्या शॉर्ट नोट बनवा, कारण की किती मार्कासाठी अभ्यास करायचा आपल्याला 5 मार्कासाठी. मग अख्खं पुस्तक प्रिपेअर करणं अपेक्षित नाहीये. प्रायोरिटी ठरवा की आयोग काय चुकवतो, एक संकल्पना लक्षात घ्या, डेटा पाठ करायचा, अभयारण्य वगैरे ते लक्षात घ्या, चालू घडामोडी लक्षात घ्या, राईट. एक 4 ते 5 क्वेश्चन विचारले जात असतील आणि किंवा मागच्या वेळी 6 होते आणि तेव्हा तुम्हाला जर तेवढे त्याच्यापैकी 4 किंवा म्हणजे 5 विचारले ना तर 4 सगळ्यांच्या बरोबर येणार आहे, एवढा अभ्यास झाला पाहिजे. सगळेच अभ्यास सगळेच बरोबर होईल याची काही गॅरंटी नाही. इथून पुढे फक्त लॉजिक बूस्टर वाचून रिव्हिजन केली तर मेरिट पर्यंत पोहोचू शकतो का? लॉजिक बूस्टर लक्षात घ्या, तुमच्या झालेल्या अभ्यासामध्ये बूस्ट करण्याच्या अनुषंगाने लॉजिक बूस्टर आहे, आलं लक्षात. म्हणजे तुम्ही काहीतरी वाचलंय, त्याच्यानंतर आम्ही सांगतोय क्वेश्चन कसा सॉल्व्ह करायचा, PYQ बघायचा, त्याचा कंटेंट वाचायचा, ते छान करा, ते सुंदर आहे, त्याच्यामध्ये 100% वाव आहे, त्याच्यामध्ये अख्खाचा अख्खा कंटेंट सुद्धा कव्हर होण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे थरोली व्यवस्थित लाईन टू लाईन व्यवस्थित समजून घ्या, वाचून घ्या, व्हिडिओ बघा त्याच्यातले, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल.
कंबाईनवर व्हिडिओ बनवणार आहे, बनवणार आहे. Step up pattern the best आहे. Thank you very much Rohini madam, thank you very much. आकृती संकुलला भेट दिल्यानंतर ऑप्शन कसे एलिमिनेट करायचे सांगा. <laughs> बरं ठीक आहे. मोहसिन शेख भेटूयात, तिकडे भेटूयात, काही प्रॉब्लेम नाही. हॅरासमेंट बॅच येईल राज्यसेवा for mains. Mahesh Pawar, harassment batch राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी आता सांगतोय, नियोजन चालू आहे आणि बेस्ट ऑफ the best करणार आहोत, राईट. सो असणार आहे, don't worry. Notes booster बुकचे रिव्हिजन गुड असेल का? बेस्ट चालेल, चालेल. शिवकन्या चालणार आहे, असंही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. लास्ट वीक कसा स्टडी करायचा त्याच्यासाठी नवीन व्हिडिओ येईल, don't worry. Mains दिली आहे पण यावेळी स्टडी झाला नाही असं वाटतं लागलं, भीती वाटते आहे. अविनाशचं म्हणणं आहे की 22-23 ची मेन्स दिली, 22-23 ची मेन्स दिली हाच एक कॉन्फिडन्स असतो, त्याच्यानंतर कशाला भीती वाटायला पाहिजे, काही गरज नाही. पेपर सॉल्व्ह करा, टेस्ट सिरीजचे पेपर सॉल्व्ह करा आणि पेपर सॉल्व्ह केल्यानंतर मार्क्स मिळतील, मार्क्स मिळाले की कॉन्फिडन्स वाढतो. कॉन्फिडन्स वाढण्यासाठी एकच मार्ग आहे, मार्क दिसले पाहिजे. आलं लक्षात, राईट. त्यामुळे रिव्हिजन करा छानपैकी आणि एक्झाम द्या. पॉलिटीच्या ज्या गोष्टी पाठच असायला पाहिजे त्याबद्दल काही सेशन झाले तर बर दादाजी पाठच सांगतो, डोंट वरी. हा घेऊयात पुढे. प्रिलिम पुढे जाईल का? तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊन टाका, गेली पुढे समजूया, ठीक आहे. तर नाही असं मी उत्तर दिलेलं आहे, तर लक्षात घ्या आपण आता त्याचा विचार करायचा नाही, ठीक आहे. <clears throat> Thank you, thank you. छान करा प्रिपरेशन. मला असं वाटतं की अर्धा तास सेशन ठेवलं होतं आणि होपफुली पोहोचले, सगळे पोहोचले आणि तुम्ही मला ऐकून घेतलं आणि तुमचा अभ्यास असाच चालू ठेवा. मला माहिती आहे की तुम्ही खूप छान प्रिपरेशन करताय. तुम्ही चहा घेण्याच्या वेळेत जॉईन झालात आणि आता चहा झाला, पिऊन झालेला असणार आहे आणि आता गप मोबाईल बंद करायचा आणि अभ्यासिकेत जाऊन बसायचं, अभ्यास सुरू करायचा. ज्या लोकांना एक्झाम पुढे जाईल याचं डिस्कशन करायचं त्यांना करू द्या. आपल्याला लई रिव्हिजन मारायची आहे, लई रिव्हिजन करायची, लई पेपर सॉल्व्ह करायचे आहेत, ठीक आहे. ऑल the very best. थांबूयात, थांबूयात. Thank you, thank you very much. आणि जे लोक अजून त्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी मारा धनाधन. 273 आहेत लोक आणि लाईक किती बघा, लाईक मारा जरा. किती लोकांनी लाईक केलं? अरे काय वाटतं तुम्हाला? मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर वेळ काढून तुमच्यासाठी देतोय, <laughs> एक लाईक नाही बनत आहे तुमच्याकडून. चला पटापट. अप्रोच व्हिडिओ येणार आहे का टेस्ट सिरीज अप्रोचवर? अरे सूरज पाटील अप्रोचवर व्हिडिओ आहे, लाईक मारा चला पटापट. चला मी थांबतोय, होपफुली तुम्ही लाईक करणार आहात व्हिडिओला. हा चला थांबू. Thank you very much, thank you, thank you. लाईकचा number वाढला, thank you very much. चला थांबूयात. All the very best, all the very best.